बुवांनी या ठिकाणी भजन सादर केलं. मला पण भरपूर काय ना काय बोलले. काय बुवा, एवढा बोलून सुद्धा तुमचा भजन पूर्ण होईपर्यंत बुवा काय परिस्थिती निर्माण करून ठेवला. आता इकडे बघ. हॅलो, मगासारखं लाव, मगासारखं. Hello, hello, hello. Okay, eco जरा कमी कर. हॅलो. हो बुवा, मी तुमका अरे तुरे नाही म्हणणार, कारण ज्याची त्याची लायकी कळत भाषेवरनं. आपली लायकी दाखवलास कसा. आणि भरपूर काय नाही, कारण माका खूप बोलता येत नाही, कारण मी ना बुवा कोणाक सुटू सोडित नाही कधी. पण आज सौंदाळे गाव आणि मुटाट गाव, बुवा, सौंदाळे गाव आणि मुटाट गाव हे सीमेक सीमा, रोज येणारे जाणारे, आम्ही एकटे उठणारे बसणारे. काय मंडळी? हा, ह्याका नाहीसं करूक माका वेळ लागणार, पण तो तुम्ही काय म्हणणार, ताया खुडग्यात हाणला होता, पण तूही त्याच्यावर नालायक झालं. हा, आणि राहिलो विषय माझ्या केसांचो. तू माझ्याकडे गडी रवतं काय माझ्या केसात फणी मारू? रवतं? तुझी कशी अवस्था झाली माहिती आहे? आता आमच्या बागेत नेपाळी आणलेली आहे, त्याच्यात तू नेपाळी दिसतो आता. ऐकलं? अरे काय ते बिचाऱ्या महिला, किती महिला रावली होती तुझा भजन ऐकू होई पुरा होईपर्यंत? तुमचा भजन संपेपर्यंत किती महिला उपस्थित राहिलो बघा. काय माहिती आहे, भराभर बोलला म्हणजे भजन नाही. माका म्हणतात तुमच्यासारखं चघळूक माका वेळ नाही हा. आम्ही भजन चघळला, तुझी जे कॅपॅसिटी असतात ना, ते ह्यातलं एक अक्षर तरी म्हणून दाखव. विनोद चव्हाण बुवांचं वो पण नाही तुझ्याकडे. नुसता तोंडान फडाफडा बोलला म्हणजे भजन नाही. अरे विनोद चव्हाण म्हणजे बुवा संगीत रत्न असते. शिक काहीतरी त्या व्यक्तीकडनं. भडाभडा बोलत तुका ना त्या दिवशी आपण इला बघा शिवजयंती दिवशी, तेव्हा आपण गाडीत म्हणत होतो बघा, हेका उगीच तू उदय पारकर आणि राजू मोंडे ह्याची लायकीच ती, तेव्हा हेका नाहीसो केलं ना तर ह्या माणसाची लायकीच ती. तुका काय वाटता, भाराभर बोलला म्हणजे झाला, भजन झाला? होय? आता काय नंदी बैलागत मान हलवतं, आता तुझी मान हलत नाही कांडे चोरा. हा, त्याका काय वाटतं माकाच बोलता येता? भरपूर काय ना काय बोललो, कारण बुवा काय माहिती, अति बोलल्यामुळं. एकदा राधेनं श्रीकृष्णाला विचारलं की देवा, विष कधी तयार होतं, विष? देवाधिदेव श्रीकृष्ण, 16 सहस्त्र 108 नारी, त्या श्रीकृष्णाक राधेने विचारलं की देवा, विष कधी तयार होतं? तेव्हा श्रीकृष्णाने सांगितलं की एखाद्या गोष्टीचो अतिवापर झालो की त्याचा विष तयार होतं. ह्याना या भजनाचा विष निर्माण केला. अरे काय तू मी सुरुवात कशी केली, एकदम व्यवस्थित आहे, युट्यूबमध्ये सर्व. एवढा 10-15 याची वाक्य बोलून नको नको ती, हेंका काय नाही, हेंका काय काय आहे ना तुका बघूचा. तुझी तयारी आहे बघूची? राजू काका, हेका घेऊन जावा रस्त्यात, नाही काय तुमच्याकडे आता, हेका सगळा दाखवा. तुझी लायकी कुडाळवर नाही ना, काय हा तुझ्याकडे तर दाखवलं तर. दुसऱ्यांदा तुका संधी दिली नाही म्हणता, पाठी लागलं अशी म्हणून तुका संधी दिली नाही. आता किती मान हलवतं? आता काय तर हो ना जाऊ दे, किती पब्लिक राहून दे, मी पण कच्च्या गुरुचो चेलो नाही रे. आता किती तुझं पेन? ऐ, इकडे बघ, आता इकडे बघ, इकडे बघ, आता किती पेन, आता किती लिहून घेतो तू? हा, आता किती तोंडात तुझ्या 12 वाजले? दुसऱ्या कोणता ना, दुसरा जो माणूस शिस्तीत कार्यक्रम करत असेल तर आपण पण त्याच्याबरोबर शिस्तीतच चाललो पाहिजे. आता तुझ्या तोंडात किती माझ्यासारखी केसांची, तुझ्या केसात काय हा की ना? अरे माका जसे आवडतं तसे मी केस ठेवलं, तुझा संबंध काय? तुझा सलून हा? ए, इकडे बघ, मी तुझ्याकडे बघितलं, तू आता माझ्याकडे बघ. दुसऱ्या जेव्हा बोलतो ना आपण, दुसऱ्याकडे जेव्हा आपण एक बोट करतो, आता माझ्याकडे पण चार बोट, पण तू अति अति तुझं झालो. आणि अति ते माती, लक्षात ठेव. सान खादरे बुवा ती. काय बुवा? अर्धे हळकुंड आणि पिवळे झालेले. भगव्या शालीचं म्हणता अपमान वाटता रे. भगवी शाली बघ बाजू का? मी भगवी शाली खाली टाकलोय, पाय तरी तुडवलंय. लोकांका इम्प्रेस पडून करूसाठी हवा तर बोलतास. हा? अरे छत्रपती शिवाजी महाराज हे कोणतं गाव नाही, आणि ज्याला भगव्याची लाज वाटे ना, ती हिंदूची अवलाद नाही. समजला? एका शब्दात तुका काय वाटतं, आम्ही काय कच्च्या गुरुचे चेले ना, आमका सगळा. पण आज आपल्या आजूबाजू बरे, तू ओकडे पुन्हा तोंड दाखवूक येत नाही. तुका कोणी विचारित नाही कोण मोहन वारंग. हा, तू आता कितीदा बोल, बघूया काय होईत तर होय. तर मी काय पाठी हटून जाणारा माणूस नाही. बघूया तुझ्यात किती पावर आहे. कसा? हा, जेचा म्हणता बायकांशी वाकडा, तो खाई चुलीची लाकडा. म्हणजे काय, ज्यांची ज्यांची लग्न, तुझं लग्न झाला? हा, चुलीची लाकडा खातो तू? की राखा खातो? कशा उगाच ते विचार, म्हणजे बायकांशी ज्यांचा वाकडा, तो खाई चुलीची लाकडा, काय संबंध? अरे नवरा बायकोचा भांडण हे होतच असता, बरोबर की ना? जर नवरा बायकोचा भांडण झाला नाही तर त्यांचं संसाराचं प्रेम वाढणार कसा? म्हणजे तोंडात येत ना बोलायचा, लोकांच्या टाळीयो मारू हवी. हे अर्धे हळकुंड पिवळे झालेले बोल. हा हा, मग तिकडे कोणतं सांगता पेटवतं, त्याका सांगता घेऊन ये, घेऊन ये, भीक नको केलं.
होय, आम्ही एक तरी शब्द बोलत जेका वाटत बाबा 100 रुपये तुला आता 100 रुपये कोणतरी आणून दिले, कलेची दाद केली नाही आणून दिली ना, बरोबर आहे. म्हणजे मागणार म्हणजे काय, भीक मागतो आम्ही? ह्या काय ह्या काय भिकेचं सामान हा? ही रंगदेवता ही सरस्वती हा, हय बसून आम्ही काय भीक मागता? आता किती केसा म्हणून हात फिरू लागले तुका मी कोण वाटतंय? काळवंडलेलं वाटतंय? होय. आणि म्हणता आंबे खाऊ दे आंबे, देवगड हापूस खाणं ना साधारण काम नाही काय. ते देवगड हापूस खाऊसाठी बुवा आधी पहिले देवगड तालुक्यात जन्म घेऊचो लागता. तुझ्याकडे ती सुकलेली काजीची बोंडाच खान मर कुडाळा. तर काय किती बोलायचं माणसान, बोलण्या काहीतरी पारावर की ना. तू लक्षात ठेव. आणि तू काय जरी पुढे बोलस ना, किती वाजवून काही पब्लिक कोण असलं तर तुका सोपं सोडणार नाही. तू भजन तेवढं ताकदीन कर ना, तुझ्या ताकद बघूया ना. हा ताकद चगळतं म्हणजे ह्या चंद्रकांत कदम बुवानी त्या करून ठेवला नाही त्या चगळूसाठी. हे इकडे बघ, लुक ॲट मी. आता किती तुझ्या तोंडात, माका पण इंग्लिश येता. अरे यार, मी तुला मित्रासारखा मानला सुरुवातीपासून आणि तुझी भाषा काय? एवढा उपयोगाचा नाही. ते पवार त्यांका विचार, खूप अपोजिट बाजू बारे वाजवला नाही, तुझे 12 वाजवणार काय तर होऊन जाऊ द्या, बघूया. हार मानणारे तो चेलो नाही बुवा कदम बुवाचो. भरपूर आणि इतका बोलणं उपयोगाचा नाही. मी का बोललोय, कारण का सुरुवात होती बुवा तुमची, मी तुमका एकही अपशब्द बोलले नाही. होय मंडळी जेवढे उपस्थित आहेत नाही का एका शब्द अपशब्द तरी बोलले का? एवढ्या सुरुवातीत बोलणं उपयोगाचा नाही. हा बघूया आता काय होईल तर मी एवढं कधी खायच्या बोलत नाही, पण आज अति झाला या व्यक्तीचा. तर सुरुवातीक आपली पहिली बारी आणि तू एवढा डायरेक्ट टोकाचा बोलत गेलस, टोकाचा इतका उपयोगाचा नाही, तेवढा आपल्याकडे हवा दुसऱ्या बोलण्याचं. आपल्या गुरूंकडनं काहीतरी बोध घे. विनोद चव्हाण बुवा सुद्धा दुसऱ्या बुवांक बोलतात, पण त्यांच्याकडे भजन इतका जबरदस्त आहे ना की लोक त्यांचा बोलणं विसरतात आणि भजन लक्षात ठेवतात.
या ठिकाणी रूपाचा अभंग घेतोय, पण बघा कदंबू आमचे सांगायचे आपल्या रूपाच्या अभंगामधून की आत्मा सकलांचा श्रीहरी आणि तो हा उभा पंढरपुरी, तो पांडुरंग जगाचा बाप. कटेवर हात ठेवून जोपर्यंत त्या पंढरपुरामध्ये उभा आहे तोपर्यंत बुवा घाबरायचं काम नाही. या पंढरपुरात पांडुरंगान कटेवर हात का ठेवले? त्याचे जेव्हा कटेवरचे हात खाली येतील ना तेव्हा समजायचं की ह्या जगाचा नाश अटळ बुवा. बरोबर की नाही? धारावार बोलून काय होत नाही बुवा. योगी 28 बुवा तो पांडुरंग विठेवरती उभा आहे. आपला काय नाही बुवा ह्या जगात. माणूस येताना उघडो येणार, जाताना उघडो जाणार. जाताना काय घेऊन जाणार नाही. किती पैसे असून देत, करोडपती असून देत, सर्वजण सर्वसामान्य माणसासारखं जन्म घेणार आणि सर्वसामान्य माणसासारखंच जाणार. ही माणसाचं अस्तित्व. पैशा कोण विचारित नाही बुवा, पण माणुसकी पाहिजे, लक्षात ठेवा. एवढा बोलणं उपयोगाचं नाही. आता बघूया पुढे काय बोलतात ते. हा कसा अपशब्द मी तुमका काय बोलले नाही, पण तो अपशब्द जर कधी कुठलो तुम्ही बोलला तर लक्षातच ठेवा. सन्माननीय रमाकांतजी राणे यांच्याकडून हे बहुमूल्य असे 100 रुपयाचं पारितोषिक आलंय. मंडळाच्या वतीने स्वीकारतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. काय बुवा भाराभर बोलला म्हणजे होत नाही हो. एवढं मी कधी बोलत नाही, पण तुम्ही जे 2-3 शब्द वापरलास ना ते चुकीचे वापरलास. महिला वर्ग पुढ्यात बसलेलो असताना असा मालवणी भाषा मराठी भाषा वळवावी तशी वळवावी हो, आमकाही येता वळवता. तर त्या बायकांका काय कळत ना असं नाही. 2-3 बायका होती ना, तो ते विचार माझ्या ओळखीचे मान खाली घातला. हे समजलंय की तुझ्याकडे काय आहे. ही रस्त्यावरच्या सत्यनारायणाची किंवा रिक्षा स्टँडवरची पूजा नाही. आज गावाचा पब्लिक आहे जमलेला आणि तुम्ही सांगता की मला दुसऱ्यांदा संधी दिला नाही. काय बुवा?
पाऊले गोडी विठेवरी. पाऊले गोडी विठेवरी.